नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे संत तुकाराम महाराज या विषयावरती सुंदर marathi nibandh किंवा माहिती. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे संत तुकाराम महाराज या विषयावरती सुंदर marathi nibandh. तुका म्हणे अंतरीचे, तुका म्हणे अंतरीचे, कळो दे देवा मज सत्याचे, कळो दे देवा मज सत्याचे, वेडा होईन तुझ पायी, वेडा होईन तुझ पायी, जग न कळे मज काही, जग न कळे मज काही. तुका म्हणे अंतरीचे, कळो दे देवा मज सत्याचे, वेडा होईन तुझ पायी, जग न कळे मज काही. संत तुकाराम महाराज हे महाराष्ट्रातील थोर संत, कवी, कीर्तनकार आणि भागवत धर्माचे खरे प्रणेते होते. ते भक्ती आंदोलनाचे महान आधारस्तंभ होते. त्यांनी संपूर्ण आयुष्य भगवंताच्या नामस्मरणात आणि लोकसेवेत घालवले. त्यांच्या अभंगांनी मराठी भाषेला एक नवा श्वास दिला. तुकाराम महाराजांचा जन्म इसवी सन सोळाशे आठ साली पुणे जिल्ह्यातील देहू गावात झाला. त्यांचे वडील बिझनेस करत असत. तुकारामांचे बालपण खूप हलाखीच्या परिस्थितीत गेले.
लहानपणीच त्यांच्या आई वडिलांचे निधन झाले. या दुःखद अनुभवामुळे ते वैराग्याकडे वळले आणि संपूर्णपणे भगवंत विठोबाच्या भक्तीत रमले. तुकाराम महाराजांनी अभंग हे साहित्य प्रकार लोकप्रिय केला. त्यांच्या अभंगामध्ये समाजातील अंधश्रद्धा, जातीभेद, कर्मकांड, ढोंग यांचा जोरदार विरोध आहे. ते मानवतेचे खरे उपासक होते. त्यांनी देवाची उपासना ही केवळ मंदिरांपुरती मर्यादित नसावी, तर ती माणसात माणूस पाहण्यात असावी असे सांगितले. त्यांच्या कीर्तनांतून त्यांनी लोकांना भक्तिमार्ग, सदाचार आणि आत्मशुद्धीचा उपदेश केला. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, हे तुकाराम महाराजांचे प्रसिद्ध वाक्य त्यांच्या समाजनिष्ठतेचा आणि करुणेचा परिचय करून देते.
त्यांनी कोणतीही जात, धर्म, पंथ न मानता सर्वांना एक समान दृष्टिकोनाने पाहिले. त्यांच्या विचारांनी समाजातील नीती, श्रद्धा आणि भक्ती या गोष्टींना नवीन दिशा दिली. तुकाराम महाराजांचे संपूर्ण जीवन म्हणजे एक आदर्श भक्ताचे उदाहरण आहे. त्यांनी विठोबा चरणी आत्मसमर्पण केले आणि अखेर समाधी घेतली. अशी श्रद्धा आहे की इसवी सन सोळाशे एकोणपन्नास साली ते आपल्या देहासह वैकुंठाला गेले. संत तुकाराम महाराज हे केवळ एक संत नव्हते, तर ते समाजसुधारक, कवी आणि तत्वज्ञ होते. त्यांची शिकवण आजही तितकीच प्रासंगिक आहे. त्यांच्या अभंगामधून आपल्याला श्रद्धा, प्रेम, करुणा आणि सत्य यांचे मोल शिकायला मिळते. अशा या थोर संतांच्या विचारांचे अनुकरण करणे हीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल.
भक्तिविन नाही सुख, भक्तिविन नाही सुख, तुका म्हणे देईन मी ऋण, तुका म्हणे देईन मी ऋण. पंढरीचा विठोबा राजा, पंढरीचा विठोबा राजा, पाहतो नेहमी भक्तांचा लळा, पाहतो नेहमी भक्तांचा लळा. भक्तिविन नाही सुख, तुका म्हणे देईन मी ऋण. पंढरीचा विठोबा राजा, पाहतो नेहमी भक्तांचा लळा, पाहतो नेहमी भक्तांचा लळा. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.